नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा आजचा बाजारभाव. येवला 200 ते 1741, सरासरी 1200 रुपये. नाशिक 350 ते 1851, सरासरी 1200 रुपये. लासलगाव 700 ते 2111, सरासरी 1620 रुपये. सिन्नर 300 ते 1701, सरासरी 1450 रुपये. संगमनेर 300 ते 2175, सरासरी 1237 रुपये. चांदवड 526 ते 2101, सरासरी 1460 रुपये. मनमाड 200 ते 1801, सरासरी 1500 रुपये. कोपरगाव 500 ते 1800, सरासरी 1475 रुपये. नेवासा घोडेगाव 500 ते 1900, सरासरी 1500 रुपये. श्रीरामपूर 400 ते 2300, सरासरी 1750 रुपये. आपण बघत आहात शेती एक जीवन. अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. पिंपळगाव बसवंत 540 ते 2476, सरासरी 1550 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 800 ते 2100, सरासरी 1340 रुपये. नांदगाव 100 ते 1811, सरासरी 1450 रुपये. वैजापूर 300 ते 1775, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.